आणि उपस्थित माझ्या मतदार बंधू भगिनींनो, आज मी आपल्या जारकरवाडी गणातून संयुक्त महाविकास आघाडीची shivsena Uddhav Balasaheb Thackeray या पक्षाकडनं मशाल या चिन्ह घेऊन या निवडणुकीला सामोरी जात आहे. मी गेले तीस वर्ष ह्या भागामध्ये राहते. ह्या भागामध्ये काय प्रश्न आहे, ह्या समस्या आहेत, ह्या मला चांगल्या प्रकारे माहिती आहे. आणि मी माझ्या दहा वर्षापासून लेडीज शॉपीच्या माध्यमातून प्रत्येक महिलेशी त्या ठिकाणी जोडली गेलेली आहे.
हा माईक आहे ना, शालला अडकव.
महिलांच्या सुखदुःखामध्ये, अडीअडचणीमध्ये मी प्रामुख्याने ह्या ठिकाणी त्यांच्या पाठीशी उभी राहिलेली आहे. आज मी स्वतः सक्षम आहे, त्यामुळं मला असं वाटतं की माझ्या ह्या भागातील प्रत्येक महिला त्या ठिकाणी सक्षम झाल्या पाहिजे, त्यासाठी मी ही निवडणूक प्रामुख्याने लढवत आहे. आपल्या पंचायत समितीच्या ज्या काही योजना असतील त्या योजना मी आपल्या सर्वांपर्यंत पोहोचवण्याचं काम मी या ठिकाणी करणार आहे. ते माझं काम प्रामाणिकपणे असेल, पारदर्शक असेल. ते काम पोहोचवताना मी बचत गटाच्या माध्यमातून पोहोचवेल, सोशल मीडियाच्या माध्यमातून पोहोचवेल किंवा आपल्या सर्वांना प्रत्यक्ष भेटून मी त्या ठिकाणी पोहोचवेल. बचत गट हे फक्त कागदोपत्री मर्यादित न राहता त्या बचत गटाच्या माध्यमातून आपल्या सर्वांना स्वयंरोजगार कसा मिळवता येईल यासाठी मी त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहे. जसंच महिलांना न्याय, युवकांना रोजगार आणि शेतकऱ्यांना आधार ह्या ग्रामीण भागातील समस्या सोडवण्यासाठी मी नेहमीच वचनबद्ध असेल. आपण सर्वांनी मला मतदान रूपी आशीर्वाद द्यावा व आपल्या ग्रामीण भागातील मायबाप जनतेची सेवा करण्याची संधी मला द्यावी. आपण मशाल आणि धनुष्यबाण या चिन्हासमोरील बटन दाबून आम्हा दोन्ही उमेदवारांना प्रचंड अशा बहुमताने विजयी करावं ही आपल्याला नम्र विनंती. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.